झटके नाही ना सर.
<laughs>
नाही.
मी काय म्हणतो?
अरे पण तू डेअरिंग तर कर, डेअरिंग तर कर.
तू तिथं पाय देतोय, तिथं हे करतोस ना, असं ठेव.
उठ.
हलका समज स्वतःला, वरती उचल, उचल वरती, वरती उचल स्वतःला, वरती उचलू शकतोस, त्याच्यावर नको, वरती उचल ना स्वतःला.
नाही उचलत सर.
हे खाली खाली टाकलेत ना पाय?
छाती.
हां.
हा, आता वरती उचल, ये पुढं. तसा नको रे, हात असं कर.
असं.
हा, आणि ये पुढं, असा ये पुढं.
नाही.
तू एक काम कर, श्वास घे, सोड.
पायावर जोर दे ना त्या.
घेतले श्वास, सोड, घेतला, स्थिर झालास?
हम्म.
ओके, चल. कर.
उठ, पायावर जोर दे.
नाही.
बरं, एक काम कर, तू हात हे कर, हात दोन्ही तिकडे.
हम्म.
हा, आता मी पकडले.
उठ.
हा.
हम्म.
हा, चल.
उठ.
नाही.
हे बघ, मी पकडलं ना.
हा, बस.
तू हात तुझे हे कर ना. हा, उठ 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 उठ.
सरळ करा. उठ उठ. उठ.
अरे पकडले ना मी इथून.
नाही. पण नाही ना सर होत.
बरं, असं पकडतो, चल. हा, सोड. हा, उठ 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 उठ.
उठ. उठ.
बस खाली, बस. अरे बस खाली. हा, अरे बस. हा, पकडलं, चल, बस खाली.
हात असेच ठेव.
नाही सर.
अरे बस. अरे बस ना तू.
घाबरते तू, बस बस खाली बस.
हा.
अरे खुर्ची, अरे नाही काय नाही.
नाही ना सर.
अरे बाबा, बस
अरे हात वर घे तू, बस खाली.
नाही नाही बसणार.
बस. हा बस बस. हा बस, पकडलं, बस बस.
नाही. नाही येणार सर.
अरे बस. हा बस.
एक मिनिट, एक मिनिट.
हा बस.
एक मिनिट सर.
टेक बोचा, टेक
अरे
अरे तू श्वास घे,
बोच.
बस.
घाबरू
नाही ना.
अरे मी पकडले ना, बस ना.
नको.
हा बस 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 बस.
पाठीवर पकडलंय
अरे
पाठीमागे खुर्ची आहे ना.
त्यांनी.
नाही मला नाही.
भरत, हे सगळं आहे ना तुझे. काय नाही, काय नाही, नाही काय नाही काय नाही, आम्हाला तोंडी सांग ना, नाही काय होतंय?
काय होते सांगतो.
कुठं रग लागते, काहीतरी होत असेल ना?
हा.
हा, मग ते बोल ना, काय होतंय?
सगळं सगळं कळायचं.
कुठे कळ लागते? असं केल्यावर?
हा.
असं मग असं कोण करा सांगते तुला? असं करा सांगतोय आम्ही.
असं
हा बस, पुढं सरक, पुढं टाक तुझी मान, मान पुढं टाक, दोन्ही हात इकडे कर. हा, अरे अरे होतंय
नाही.
घाबरतो किती.
भरत, घाबरतोय तू, दिसतंय आम्हाला. हे बघ, तू काय बोललास, असं केल्यावरती त्रास होतो, बरोबर आहे? हो किंवा नाही भरत? अजिबात हसायचं नाही. आपलं काय चाललंय? प्रयत्न चाललाय ना?
प्रयत्न.
हा, हात असं कर, केलंस? हा बस, पाठीमागे खुर्ची आहे, बस.
नाही.
तू खुर्चीवर विश्वास नाही का तुला?
आहे.
खुर्ची पकडा.
खुर्ची पकडली हा मी.
घे बस.
आता बस, आता मी पकडलंय तुला, बस.
डायरेक्ट बसू का?
डायरेक्ट
अरे मग
हा डायरेक्ट बस, डायरेक्ट बस.
बस.
डायरेक्ट बस नाही भरत.
तुला जसा बसायचा आहे तसा बस.
नाही, इथं हात नको ठेवू ना.
हात फक्त
नको नको.
नाही.
अरे तू हात पकड, मी
हाताचा सपोर्ट नको घेऊ.
नाही.
पकडले. अरे तू हात पहिले वरती घे,
अरे
नाही ना सर.
वरती घे असं.
पाठीवर पकडलंय ना तुला.
नाही सर.
अरे मी पकडले ना
तुम्ही पकडलाय पण माझा बॅलन्स नाही.
तू किती पाठी चाललायस? खुर्ची तशी तशी पाठी जाणार.
खुर्ची. हा बस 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 बस.
नाही.
काय झालं?
सोड सोड सोड, हात काढ, श्वास घे, श्वास घे, सोड.
काय तू कसलं, तू घाबरतो कशाला?
घाबरतोय, घाबरतोय.
इकडे बघ, इकडे बघ, घाबरतो कशाला? ते काय नाही, काढ. काय
काय नाही.
तुझं काय नाही उपयोग, काढून टाक.
नाही, त्याच्याने काय नाही होत. तू लईच हे आहेस रे.
घाबरतोय जास्त.
हे बघ, उठ, हे काढ, उठ, चल, उठ उठ. हा, चल तसं उठ, चल.
उठ, चल उठ, तसंच उठ. दोन्ही हात वर कर आणि चाल बरं.
बस खाली.
नाही, दोन्ही हात वर करून चालत ना.
ते बघ,
त्याला सवय लागली ती.
सवय लागली, ही सवय त्याची मोडावी लागेल ती सवय. उठ, बस खाली. हा उठ, बस खाली. एक मिनिट. हा उठ, हा बस खाली. हा उठ, बस खाली. हा उठ, एक मिनिट. हा उठ उठ, हा बस खाली. हा उठ उठ उठ, हा बस खाली. हा उठ उठ उठ, हा बस खाली. या पुढं, पुढे या ना, इथे उभे राहा तुम्ही इथे. अहो या ना, घरी कोण असते? मी असतो का? तो उभं राहा, तो उभं राहू, ते खाली ठेवा ना. हे हात असे पकडा त्याचे. हा उठ रे,
उठा, बस खाली.
बस खाली. हा उठ, बस खाली.
उठ.
बस झालं, जा. एवढंच साठी तुम्हाला बोलवलं, बाकी काही नाही. साहेब, ही सगळी मनाची भीती आहे, समजलं?